Shivaji राजांना जरी राज्याभिषेकासाठी वंशावळीवरून शिसोदे राजपूत ठरवण्यात आले तरी महाराष्ट्रात त्यांचे घराणे मराठा घराणे म्हणूनच ओळखले जाते. मग महाराष्ट्रातील मराठे स्वतःला क्षत्रिय समजत असताना Shivaji महाराजांच्या कुळाचे धागेदोरे राजपूत कुळाशी जोडण्याची आवश्यकता कशामुळे पडली, याची माहिती आपण आज करून घेणार आहोत. डॉक्टर भांडारकर यांच्या मते महारथ, महारथी, महारट्टा आणि मराठा या सर्व शब्दांचे संस्कृत रूप महाराष्ट्र असे आहे. शरद पाटील म्हणतात, देशाचे नाव त्या देशात राहणाऱ्या क्षत्रियांवरून पडते. त्यावरून महारथ्यांचा, महाराष्ट्र्यांचा म्हणजेच मराठ्यांचा देश म्हणजेच महाराष्ट्र देश हे नाव पडले असे स्पष्ट होते. या सर्व प्राचीन विद्या तज्ज्ञांच्या मतानुसार मराठे हे क्षत्रिय वंशामधील असून ते महापराक्रमी होते. त्यांच्या नावावरूनच या प्रदेशाला महाराष्ट्र हे नाव पडले आहे. ल. श्री नाडे लिहितात, मराठा या शब्दाचा उपयोग इसवी सन पूर्व 6व्या शतकापासून तत्कालीन निरनिराळ्या विद्वानांच्या ग्रंथात तसेच जुनी कोरीव लेणी, नाणी आणि ताम्रपट यावर केल्याचे दिसून येते. 5व्या शतकातील बौद्ध ग्रंथ दीपवंश व महावंश, 7व्या शतकात भारतात आलेला चीनी प्रवासी युवान श्वांग, विजापूर जिल्ह्यातील जितेंद्र मंदिरातील 7व्या शतकातील कोरीव लेख, 8व्या शतकातील कवी उद्योतन सुरी यांचा कुवलयमाला हा ग्रंथ, चक्रधर स्वामी यांचा ऋद्धिपूर महात्म्य हा ग्रंथ, या सर्वांमध्ये महारठ्ठ, महाराष्ट्र, मरहट्ट असे महाराष्ट्राबद्दलचे उल्लेख आलेले आहेत. या सर्व वर्णनांमधून विंध्य पर्वतापासून दक्षिणेकडे कृष्णा नदीपर्यंत व विदर्भापासून पश्चिमेत कोकणापर्यंतचा भूभाग म्हणजेच महाराष्ट्र. ही सर्व वर्णने इसवी सन 500 ते इसवी सन 1300 पर्यंतची आहेत. स्मृती, पुराणे इत्यादींची निर्मिती आणि विस्तार होत असताना ब्राह्मणी धर्माचा पुनरुद्धार झाला व त्यात जन्मावरून जात ठरवणारे तत्त्व प्रचारात आले. तसेच ब्राह्मण जात सर्वश्रेष्ठ ठरवून ब्राह्मणांचे वर्चस्व वाढवले गेले. धर्मशास्त्र आणि स्मृतिवचनांच्या आधारे प्रत्येक जात व त्या जातीचे आचारधर्म त्या त्या जातीतच बंदिस्त केले गेले आणि वर्णसंकर किंवा जातीसंकर निषिद्ध ठरवला गेला.
आद्य शंकराचार्यांच्या ब्राह्मणी प्रतिक्रांतीने याला मोठी चालना दिली. या ब्राह्मणी हिंदू धर्मात व्यक्तीची जात त्याच्या जन्मावरून ठरवणारे तत्त्व अंमलात आणल्यामुळे जाती परिवर्तनाची प्रक्रिया पूर्णपणे बंद पडली. जन्मावरून जाती ठरवण्यास सुरुवात झाल्यामुळे मराठे वेगवेगळ्या जातीमध्ये कायमस्वरूपी विभागले जाण्याच्या प्रक्रियेने वेग घेतला. आतापर्यंत एकमेकांचे भाऊबंद, नातेवाईक असणारे लोक आता वेगवेगळ्या जातीचे म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराष्ट्रातील मराठा 7व्या शतकानंतरच जाती-जातींमध्ये विभागला गेला. यानंतर शेतीवर अधिकार असलेले आणि राज्यकारभारावर नियंत्रण असलेले लोक या अर्थाने मराठा हा शब्द एका विशिष्ट जातीसाठी योजण्यात येऊ लागला. इतिहास अभ्यासक वा. सी. बेंद्रे यांच्या मते पूर्वी कुणबी ही जात नव्हती. खंडाने जी शेती केली जाई तिला कुणबाऊ शेते असं म्हणत. कुणबाऊ शेती करणारे शेतकरी नवीन वसाहती स्थिरावताच बरेच वाढले, त्यामुळे त्यास कुणबी म्हणण्याचा प्रघात काही भागात पडला. आजही महाराष्ट्रात शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्याला सर्रासपणे कुणबी असे संबोधले जाते. मराठा आणि कुणबी या दोन वेगवेगळ्या जाती आहेत असा बऱ्याच जणांचा समज होतो, परंतु तो चुकीचा आहे. ज्यांना कुणबी म्हणून सामान्य दर्जाचे समजले जाते तो मराठा जातीतील संख्येने मोठा असलेला वर्ग आहे. तो लहान अल्पभूधारक शेतकरी यांचा आहे. मोठे शेतकरी, पाटील, देशमुख, इनामदार, जहागीरदार यांच्याप्रमाणे तो आपली शेती इतरांच्या कष्टावर न पिकवता स्वतःच कष्ट करून तिच्यातून उत्पन्न काढतो, म्हणून त्याला कुणबी म्हणायचे, सामान्य दर्जाचे समजायचे असा प्रकार झालेला आहे आणि होत आहे. जातीचा दर्जा त्या जातीच्या आर्थिक परिस्थितीनुसार ठरत असतो. या डी. डी. कोसंबी यांच्या सिद्धांतानुसार गरीब श्रमजीवी कुणबी सधन मराठ्यांपेक्षा कमी दर्जाचे ठरवले जात आहेत. मुळात मराठा व कुणबी ही एकच जात आहे. महाराष्ट्रात व गुजरातमध्ये कुणबी हा शब्द अजूनही शेतकरी या अर्थाने वापरला जातो. विदर्भातले मराठे अजूनही कुणबी म्हणूनच ओळखले जातात. त्यांच्यात देशमुख तेवढे वेगळे आहेत. वतनदार बनलेले कुणबी महाराष्ट्रात व गुजरातेत देशमुख वा देसाई बनले आणि त्यांच्या सोयरिका कुणब्यात न होता आपापसात व्हायला लागल्या आणि इथूनच हळूहळू दोन वर्ग निर्माण झाले. मध्ययुगीन कालखंडामध्ये राज्यकारभारावर नियंत्रण असणाऱ्या, लष्करीदृष्ट्या सामर्थ्यवान झालेल्या व मोठ्या प्रमाणावर शेती मालकीची असलेल्या कुणबी घराण्यांनी जातीची उन्नती करून घेतली आणि ते स्वतःला मराठा म्हणवून घेऊ लागले. या सर्व माहितीवरून पूर्वीच्या काळात कुणबी आणि मराठे ही एकच जात असल्याचे आपल्या लक्षात येते. Shivaji maharaj स्वतःला मराठा समजत होते हे आतापर्यंत उपलब्ध झालेल्या साधनांवरून लक्षात येते. याविषयीचे समकालीन साधनांमध्ये आलेले उल्लेख पाहूया.
Shivaji महाराजांच्या काळात मराठा हा शब्द एका विशिष्ट जातीसाठी वापरला जात असल्याचे अनेक पुरावे समकालीन साधनांमधून पाहायला मिळतात. सभासद बखरीमध्ये काही उल्लेख आहेत. सुरुवातीच्या काळात राजे पुण्याला आल्यावर तुकोजीला सरनोबत केल्याचे सांगताना सभासद लिहितो, तुकोजी चोर मराठा म्हणून लष्कराचा सरनोबत केला. अफजल खानाच्या सैन्याचे वर्णन करताना तो खानाकडील मोठमोठे वजीर व लष्करी महदीन व उजदीन पठाण, रोहिले सुन्नी व अरबी वगैरे मुसलमान आणि जातिवंत मराठे, धनगर व ब्राह्मण असा उल्लेख करतो. सभासदाने वर्णन केलेल्या जातिवंत मराठ्यांमध्ये शिवाजीराजांचे चुलते मंबाजी भोसले व चुलत सासरे तथा मावस मामा पिलाजी आणि शंकराजी मोहिते यांचा समावेश आहे. शिवाजीराजांनी गडाची व्यवस्था कशी ठेवली हे सांगताना सभासद लिहितो, गडावरील लोक हवालदार व सरनोबत मराठे जातिवंत ठेवावे. शिवाजीराजे मराठा असल्याचे सभासद नोंदवतो. हे दोन्ही उल्लेख राज्याभिषेक प्रसंगीचे आहेत. राज्याभिषेक समारोह संपल्यानंतर सभासद म्हणतो, येणेप्रमाणे राजे सिंहासनारूढ झाले. या योगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ बादशाह मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर सभासद लिहितो, राजा साक्षात अवतारीच, जन्मास येऊन पराक्रम केला. नर्मदेपासून रामेश्वरपर्यंत द्वाही फिरवली, देश काबीज केला. आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मोगलाई या चारी पातशहा आणि समुद्रातील बादशहा असे जेर जप्त करून नवे राज्य साधून मराठा पातशहा सिंहासनाधीश छत्रपती झाला. ये जातीचा कोणी मागे झाला नाही, पुढेही होणार नाही. यामध्ये शिवाजीराजांच्या मराठा जातीचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. बाजी घोरपडे यांनी शहाजीराजांना कैद करताना घेतलेल्या पुढाकाराचा बदला महाराजांनी त्यांना देहदंड देऊन घेतला होता. त्याच बाजी घोरपड्याच्या मुलाला मालोजीराजांना मार्च 1677 साली लिहिलेल्या पत्रात Shivaji maharaj म्हणतात, तुम्ही मराठे लोक आपले आहात, तुमचे गोमटे व्हावे म्हणूनच तुम्हाला हे पत्र लिहिले आहे. या सर्व समकालीन दस्तऐवजांवरून शिवाजीराजे मराठा जातीचे होते, ते स्वतःला मराठा म्हणून घेत होते. मराठा व कुणबी ही एकच जात असल्यामुळे शिवाजीराजे कुणबी म्हणजेच कुळवाडी होते. या मराठा कुणबी जातीमधील ते पहिलेच छत्रपती होते आणि म्हणूनच संपूर्ण समाजाचे भूषण अर्थात महात्मा फुलेंनी संबोधलेले Kulvadibhushan होते, यामध्ये शंका असण्याचे काहीच कारण नाही.
महाराष्ट्रात कुणब्यांनी जरी दर्जाची उन्नती करून घेऊन ते स्वतःला मराठे म्हणून घेऊ लागले तरीही त्यांना क्षत्रियांचा दर्जा नव्हता व त्यांच्यावर क्षत्रियांचे संस्कारही होत नव्हते. कुणब्यांमधून दर्जाची उन्नती करून मराठा झालेल्या घराण्यांनी बराच काळ सत्ता उपभोगल्यामुळे आणि तलवार गाजवल्यामुळे प्रतिष्ठेचे लक्षण म्हणून क्षत्रिय म्हणून घेणे त्यांना आवश्यक वाटू लागले. मराठा जातीच्या व्यक्तीला क्षत्रिय म्हणण्यास धर्ममार्तंड तयार होत नव्हते, कारण ही संपूर्ण जात त्यांच्या दृष्टीने व त्यांच्या धर्मशास्त्रानुसार कितीही पराक्रम गाजवला तरी शूद्रच होती. खरा प्रश्न निर्माण झाला तो Shivaji महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला. यावेळी मराठा जातीच्या Shivaji राजांना जरी ते प्रतिष्ठित मराठे असले तरीही राज्याभिषेक करण्यास ब्राह्मणांनी स्पष्ट नकार दिला, कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार फक्त ब्राह्मण व क्षत्रिय हेच राजेपदी विराजमान होऊ शकतात. ब्राह्मणांच्या मते Shivaji maharaj हे शूद्र असल्यामुळे त्यांना राज्याभिषेक करून घेण्याचा कसलाही अधिकार पोहोचत नव्हता. ब्राह्मणी धर्माचा अंमल जोरात असल्यामुळे गौतम बुद्धांची जो शेती करतो तो क्षत्रिय ही संज्ञा मागे पडून जो शस्त्र धारण करतो, बाहुबळावर पराक्रम गाजवतो तो क्षत्रिय अशी संज्ञा पुढे रूढ झाली. राजपूत हे ब्राह्मणी धर्माच्या सर्व कसोट्यात उतरत असल्यामुळे त्यांना क्षत्रिय म्हणून घेण्यास काहीही अडचण नव्हती. त्यामुळे राज्याभिषेक करून घेण्यासाठी Shivaji राजांना त्यांचे घराणे राजपूत घराण्याशी संबंधित असल्याचा दावा करावा लागला. Shivaji महाराजांची जात किंवा कुळ यांच्यामुळे त्यांचे मोठेपण सिद्ध होत नसून त्यांच्या उच्च कोटीच्या कर्तृत्वामधून ते सिद्ध होते. त्यांच्या Swarajya स्थापनेचे श्रेय त्यासाठी लढलेल्या व अतुलनीय पराक्रम गाजवणाऱ्या 18 पगड जाती जमातींच्या मावळ्यांच्या त्यागाला आणि बलिदानाला आहे. Shivaji राजांच्या पूर्वीही अनेक पराक्रमी मराठा सरदार होऊन गेलेले आहेत. या सरदारांनी शेतकरी, शूद्रातिशूद्र व स्त्रियांना न्याय मिळावा यासाठी विशेष प्रयत्न केल्याचेही दिसत नाही. Shivaji राजांनी आपल्या सैनिकांच्या मनात विश्वास निर्माण केला, स्त्रियांना न्याय व सन्मान दिला, धर्माने शूद्रातिशूद्र ठरवलेल्यांना पद आणि प्रतिष्ठा दिली. Shivaji राजांनी मुस्लिमांनाही हिंदूंच्या बरोबरीने स्वराज्य कार्यात सामावून घेतले. या राजाने सदैव शेतकरी व सामान्य रयत यांच्या हिताची काळजी वाहिली. त्यामुळे सर्वसामान्यांच्यामध्ये Shivaji राजांबद्दल आत्यंतिक आदरभाव निर्माण झाला व हे राज्य आपलेच असल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली. याचाच परिणाम म्हणून मावळ्यांनी प्राणपणाने लढून ऐतिहासिक स्वराज्यक्रांती घडविली. हे सर्व करताना Shivaji राजांनी जातीपातींची बंधने झुगारलेली आहेत. असे कार्य करणारे युगपुरुष त्यांच्या जातींमुळे नव्हे तर त्यांच्या उज्ज्वल कर्तृत्वामुळेच अजरामर होतात. Shivaji राजांचे मोठेपण त्यांच्या जातीवर आधारित नसून त्यांच्या कर्तृत्वावर ते आधारित आहे.